नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांना नमस्कार. स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. झालं का सगळ्यांचं चहा नाश्ता वगैरे? सांगा नक्कीच कमेंट करून. हो. हम्म. हम्म. किती हे निघते रे. आलेच कसं झालं. होय. हम्म. हम्म. मी आले ताई, मी आले. संजीवन ताई नमस्कार. झालं का चहा वगैरे? संजीवन ताई, चहा वगैरे झालं का तुमचा? महाराष्ट्र बोला ताई साहेब बोला. झालं का चहा नाश्ता तुमचा सगळ्यांचा? राम कैसे हरे. अच्छे भैया बोलो. कॉलेजमध्ये आहे. हाय नमस्कार. नेटचा प्रॉब्लेम यायला लागलाय. नेट नाही आहे. हो, नेटला प्रॉब्लेम येतो.